अरे कचरा हटाओ, अरे कचरा हटाओ, अरे कचरा हटाओ, अरे कचरा हटाओ.
अरे या स्थगिती सरकारचं करायचं काय? अरे या स्थगिती सरकारचं करायचं काय?
स्थगिती सरकारचा अधिकार असो,
कचरा डेपो तात्काळ, कचरा डेपो तात्काळ, कचरा डेपो तात्काळ. या स्थगिती सरकारचा, स्थगिती सरकारचा, रस्त्याची कामे अडवणाऱ्या प्रशासनाचा, रस्त्याची कामे अडवणाऱ्या प्रशासनाचा.
धाराशिव शहराच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी कचरा डेपो आणि जी काही विकास कामांच्या माध्यमातून आज जी 140 कोटीची कामं या ठिकाणी थांबलेली आहेत, त्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे.
हो, बूम खाली घ्या थोडे.
तर मला या ठिकाणी सांगायचं आहे की कचरा डेपो हटणं गरजेचं आहे. तेथील स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. शेजारी भारत विद्यालयाचे शाळा आहे, तेथील विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न आहे. खाजानगर, गणेशनगर या भागातील नागरिकांचा मोठा प्रश्न या ठिकाणी आरोग्यविषयक चालू झालेला आहे. या ठिकाणी एवढं मोठं गायरान असताना सुद्धा, गावठाणातील जमीन असताना सुद्धा त्या ठिकाणी मध्यवर्ती भागामध्ये हा कचरा डेपो आहे, तो हटवणं गरजेचं आहे. दुसरा म्हणजे विषय, आज 140 कोटीची कामं मंजूर झालेली असताना, त्याला वर्क ऑर्डर मिळालेली असताना 16% अबावनं ही कामं देण्याचं हे जे काही सरकार आणि इथल्या नेत्यांचा जो बालहट्ट आहे, हा मला वाटतंय की आपल्या येथील नागरिकांची चेष्टा करण्यासारखंच आहे. कारण की 16% अबोव देण्याचं कारण काय? आज कुणाच्या तरी फायद्यासाठी हे 40 कोटीची कामं थांबलेली आहेत. तर आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं आणि अखंड धाराशिव नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी हा घंटानाद आंदोलन केलेला आहे. यापुढं आमचे सरफराजभाई काझी आणि बाकीचे सर्व या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेले आहेत. मला वाटतंय की या ठिकाणी 1 मेच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी झेंडावंदनला ज्यावेळेस पालकमंत्री येतील त्या ठिकाणी आम्ही घेराव घालण्याचा प्रयत्न आणि घेराव घालणार आहेत असं आम्ही या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या वतीनं सांगतोय. आणि नक्कीच या ठिकाणी जर हे कामं पूर्ण म्हणजे झाली नाहीत किंवा पूर्णत्वास नेली नाहीत तर आम्ही आंदोलन आणि रस्त्यावर उतरून आंदोलन करू, एवढाच या ठिकाणी इशारा देतो.
काय आंदोलन आहे?
कचरा डेपो तिथे झालाच पाहिजे. कचरा डेपो म्हणून तिथं खाजनगर कमीत कमी 20,000ची बस्ती आहे. गणेशनगरमध्ये 5 टोटल एरिया आमचा तिथं कमीत कमी 5 नगरसेवक निवडून येतं. एवढा मोठा एरिया असून 10 वर्ष झाले कमीत कमी त्याला सीओ मॅडमला आम्ही कमीत कमी 3दा 4दा 5दा म्हणलं, सीओ मॅडम म्हणलं आम्ही चालू करतो, बजेट नाही, वरी बजेटला पाठवलेलं आहे, बजेट आलं नाही. मग नंतर आम्ही त्याला शिफारिश केली, आंदोलन केलं, निवेदन दिलं. नंतर त्यांना म्हणलं की बाबा काय तर का उपयोग करा. तर सीओ मॅडमनं आम्हाला फवारा आणलं एक, आणि ते फवारा मारून दाखवलं की बाबा ह्याच्यावरून वास येणार नाही. आता मला सांगा, वाससाठी कचरा डिपो ठेवायचा का तिथं? आता किती दिवस झाला ती कचरा डिपोचा प्रश्न आहे. तिथं कमीत कमी 20,000ची वस्ती आहे. संध्याकाळी एवढा एवढा धुवा, एवढा धुवाडा आहे की तुम्हाला ॲक्च्युली सांगतो, श्वास घ्यायला त्रास आहे. तर आमची एवढीच विनंती आहे, तिथं कचरा डिपो हल्लाच पाहिजे.
शहराच्या विकास कामाबाबत काय?
शहराचा विकास कामे आता आमचे सिनियर लिडरशिप भैयानं बोललेलं आहे.